नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ramakant pole या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी शेतीमालाचे बाजारभाव काय असतील ते सांगणार आहोत. तर चला मग, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे शेतीमालाचे बाजारभाव काय मिळत आहे तर जाणून घेऊया. सोयाबीन, हळद, हरभरा, मूग, गहू या शेतीमालाला काय भाव मिळत आहे तर चला पाहूया. सुरुवातीला कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे काय भाव मिळाला आहे तर सुरुवातीला पाहूया सोयाबीन. सोयाबीनला जास्तीत जास्त भाव 4705 तर कमीत कमी 4380 तर सर्वसाधारण 4542 रुपये सोयाबीनला भाव मिळत आहे. तर आता हळद पाहूया. हळद जास्तीत जास्त 13,900 तर कमीत कमी 12,000 तर सर्वसाधारण भाव 12,950 असा भाव हळद या पिकाला मिळाला आहे. हरभरा जास्तीत जास्त भाव 7461 तर कमीत कमी 7050 तर सर्वसाधारण भाव 7255 भाव असा हरभरा पिकाला मिळाला आहे. तर आता पाहू मूग. मूग या पिकाला जास्तीत जास्त भाव 10,300 तर कमीत कमी 9,800 तर सर्वसाधारण भाव 10,050 भाव मूग या पिकाला मिळाला आहे. तर आता पाहू गहू. गव्हाला जास्तीत जास्त भाव 2845 तर कमीत कमी 1831 तर सर्वसाधारण 2338 असा बाजारभाव गहू या पिकाला मिळाला आहे. बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे लिलाव पद्धतीने पुकारलेल्या या बोलीमध्ये शेतीमालाला बाजारभाव मिळाले आहेत. असे नवनवीन शेतीमालाचे बाजारभावाचे अपडेट पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून रोजच्या रोज बाजारभावाचे व जिल्ह्यातील घडामोडीचे अपडेट आपल्याला मिळतील.